म्हणतायत की नेमकं मी काय पक्षशिस्तीचा भंग केला?
नाही, बघा, आमच्यासाठी तो विषय संपलेला आहे. कारवाई झाली, विषय संपला, त्याच्यावरती चर्चा करण्या इतपत आता त्या विषयाला आमच्याकडे काही महत्व नाही. आम्ही ठीक आहे का असेल तर आम्ही चर्चा करू, पण माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने झालेली कारवाई ही कधीही चुकीची नसते. त्या कारवाईसाठी फार विचार केला जातो, आपापसात चर्चा केली जाते, स्थानिक पातळीवर चर्चा केली जाते आणि त्यानंतर अशा प्रकारची कारवाई केली जाते. चुकीच्या कारवाई आमच्याकडनं होत नाही. मी म्हणजे पक्ष, कुठे मी म्हणजे पक्ष, तर माझ्यामुळे पक्ष, मी सांगेन तोच पक्ष, हे धोरण शिवसेनेत कधीच राबवलं गेलं नाही. माननीय बाळासाहेब ठाकरेंपासून ते
Maharashtra च्या राजकारणामध्ये कुठल्याही पक्षातले कार्यकर्ते कुठेही जाऊ शकतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे लोक Congress ला जाऊ शकतात, Congress चे लोक भारतीय जनता पार्टीत येऊ शकतात, उद्धव ठाकरेचे लोक एकनाथ शिंदे साहेबाकडे येऊ शकतात, एकनाथ शिंदे साहेबाचे लोक उद्धव ठाकरे साहेबाकडे जाऊ शकतात, मनसेकडे जाऊ शकतात. हा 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 तो विषय चालणारच आहे. परंतु शिंगाडेताई आल्याच्या नंतर Shivsena फार आमची चांगली आहे, फार मोठी आहे, हे उद्धव ठाकरे दावा करतात. पण नाशिकचे सुधाकर बडगुजर हे जेव्हा आले तेव्हा तुमची काय भूमिका आहे? बडगुजर म्हणजेच नाशिकमधली Shivsena आहे काय? होय, आम्ही तेच सांगतोय की हजारो कार्यकर्त्यांचा समूह असणारा माणूस, हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन न्यायिक भूमिका देण्याची भूमिका करणारा माणूस तो संजय सुधाकर राव आहेत ना. पण तो गेला म्हणजे कचरा गेला, आणि कचरा गेला तर काय होणार? अरे पण मिस्टर संजय राऊत गांजावाला, कचऱ्यापासूनच ऊर्जा तयार होते. प्रत्येक माणूस तुमच्या अशा वागण्यानं बोलण्यानं निघून गेला की तुम्ही त्याच्याबद्दल असंच बोलत गेलात. 40 आमदाराच्या नंतर जेही काही सगळा प्रपंच नंतर उभा राहिला ते तुमच्या बोलण्यानंच उभा राहिला ना एकनाथ शिंदे साहेबाकडं. सगळी लोक इकडं इकडं निघून आल्याच्या नंतर आपली काय भूमिका? ते गेले तर जाऊ द्या, ते गेले तर जाऊ द्या. अहो, या संजय राऊतनं असं बोलून बोलून उद्धव ठाकरे साहेबांची Shivsena सगळी संपवून टाकली. मी तर असं म्हणेल, सातत्यानं एका चांगल्या शिवसैनिकाचा अपमान करायचा, शिवसैनिकांना बदनाम करायचं आणि तो बाहेर निघून गेला की त्याच्याबद्दल वाईट बोलायचं. म्हणजे अहो, उद्या जे आमच्या शिंदे साहेबाच्या शिवसेनेकडे जी लोक येणार आहेत, 5 खासदार, हे संजय राऊतला त्यांचे नावं माहिती आहेत, ते सांगत नाहीत. त्यांनी एक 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 माणूस त्यांनी असा आमच्याकडे पाठवलेला आहे. फक्त उद्धव ठाकरेंना असं वाटलं पाहिजे की संजय राऊत गांजावाला हा माझ्याबरोबर किती प्रामाणिक आहे, त्याच्यामुळे यांचा एक हा प्रकार चालू आहे. सुधाकर बडगुजर जाण्याचा एकमेव कारण फक्त संजय राऊत आहे आणि संजय राऊतनंच पाठवले त्यांना. मी तर असं म्हणतो की उद्धव ठाकरेंना हे फसवतात, संजय राऊतला जोड्यानं मारायला पाहिजे चौकामध्ये घेऊन.
हा माणूस शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अपमान करतो आणि मी स्वतः किती शहाणा आहे तो उद्धव ठाकरेला सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्यानं उद्धव ठाकरे साहेबांची Shivsena वाढणार नाही.
Pune च्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.